मित्र हो, ज्यांना शाळेत सुद्धा प्रवेश नव्हता शिक्षण घ्यायला, आज ते या देशाचे घटनाकार ठरले. म्हणजे महामानव बोधिसत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आपले बाबा. तर मित्र हो, तुम्हाला सांगतो मी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इतके हाल अपेष्टा सहन करणं लागल्या, शिक्षणाची सुद्धा त्यांना अनुमती नव्हती. वर्गाच्या बाहेर उभे राहून त्यांना शिक्षण घेतलं मित्रांनो, आणि आज ते आपल्या भारताचे घटनाकार ठरले, शिल्पकार ठरले, भारतरत्न ठरले. म्हणजे किती महान मानव झाले ते, बरोबर आहे. म्हणून बाबासाहेब म्हणले बी होते, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ते सांगतो मी, आज आहे सात नोव्हेंबर, बरोबर. आज आहे सात नोव्हेंबर म्हणजे प्रवेश दिवस आणि सर्व विद्यार्थ्यांचा हा प्रवेश दिवस आणि विद्यार्थी दिवस बी मानला जातो सात नोव्हेंबर म्हणलं तर. त्याच्यामुळं माझं सांगण्याचं तात्पर्य असं आहे मित्रांनो, तुम्ही जीवनात किती बी कमजोर असले तरी चालन, परंतु संघर्ष संघर्ष करायचं विसरायचं नाही मित्रांनो. जीवनात संघर्ष करत राहायचा, जो होईन ते होईन, बिनधास्त संघर्ष करायचा. त्याचे बाबासाहेब आपल्या बाबासाहेबांनी जीवनात संघर्ष केला बा बिंदास. किती लोकांना त्याला छळलं त्याच्या जीवनामध्ये, कोणी त्यांना म्हणजे शूद्र, कोणी काय महार, त्याला काय काय, त्याला नीच जातीचं, त्याला वर्गाच्या बाहेर, त्याला मटक्यातलं पाणी सुद्धा नव्हते पिऊ देत, हम्म इतकं म्हणजे त्यांना बंधन होते. परंतु बाबासाहेबांनी हार नाही मानली, हारलेच नाही ते. लय कट्टर होते ते असे, जय भीम जय भीम बंधू, लय कट्टर होते, इतके भयान कट्टर होते मित्र होते. आणि त्यानं असं दाखवलं मित्रांनो करून आज जे कोणी अख्ख्या जगात करू शकलं नाही. संविधान, भारताचं संविधान या लोकांना वाटलं, ह्या आपल्या भारतातल्या काही लोकांना संविधान हे कसं आणि काय लिहायचं हे सुद्धा अक्कल नव्हती. तर हे गाढव लोक आहे ना बाहेर देशामध्ये गेलते की आम्हाला आमच्या देशाचं संविधान लिहायचं म्हणे, तर तुम्ही लिहून द्या. जसं बाहेर कंट्रीवाल्याला, बाहेर देशावाल्याला म्हणले होते. पण मित्रांनो, तुम्हाला खोट नाही सांगत, तिथल्या लोकांनी ना आपल्याला त्या लोकांना सजेस्ट केलं की म्हणे तुमच्या भारतातच एक असा महामानव आहे, तो तुमचं संविधान लिहू शकतो. आणि हे तर काय म्हणतात मनुवादी लोक, यांना बाबासाहेबाच्या हातानं संविधान लिहायचं नव्हतं म्हणून हटकून तिथं गेले. तर मित्र, त्या लोकांना यायला राय दिली तर हे अशा याच्या नाकावरती पालते खेटर पडले, चपला पडल्या याच्या तोंडात अशा तडातड, आणि याला मजबुरन आपल्या भारतात परत यायला लागलं आणि बाबासाहेबाच्या चरणी राहावं लागलं. आणि अखेर बाबासाहेबाच्याच हाताने यायला संविधान लिहून लागलं. त्याच्यामुळं बाबासाहेबांनी तो दिवस ठरवला होता, कोणता? सात नोव्हेंबर प्रवेश दिवस, ज्या दिवशी बाबासाहेबांनी प्रवेश केला आणि ती तारीख ध्यानात ठेवली होती. त्याने एक एक गोष्ट अशा ध्यानात ठेवलेल्या मित्र हो, जे करून तुम्हाला म्हणजे एक याद राहील, एक आठवण राहील की तुमच्या जीवनात काय काय घडतं आणि काय काय नाही. आणि अशा छोट्या मोठ्या गोष्टी विसरायच्या नाही मित्र हो, हे आपल्या जीवनात कधीतरी आपल्याला फायदेशीर ठरतात. त्याच्या बाबासाहेबांनी त्याच्या जीवनातल्या एक एक गोष्ट ध्यानात ठेवली होती. अशी प्रत्येक याच्यावरती ते ना त्याच्या हृदयाच्या पानावरती लिहून ठेवली होती ती गोष्ट. माझ्यासोबत काय झालं काय नाही, मी किती जीवनामध्ये म्हणजे दुःख सहन केलं, लय भयानक एकदम. त्याच्यामुळं आजचा दिवस हा सात नोव्हेंबर तुम्ही आम्ही सगळे विद्यार्थी प्रवेश दिवस म्हणून मानला जातो आणि विद्यार्थी दिवस मानला जातो. त्याच्यामुळे मित्र हो, तुम्ही बाबासाहेबांना कधी विसरू नका आणि सात नोव्हेंबरची तारीख सुद्धा विसरू नका, कारण ही आपल्या बाबाची लय महत्वाची आणि लय यादगार तारीख आहे मित्र हो, सात नोव्हेंबर. ओके, व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या बाबाबद्दल जे काही आदर आदर भावना तुमच्या मनामध्ये जे प्रेम असन ते कमेंटमध्ये सांगा. आता सर्वांना सप्रेम जय भीम. ओके.